शिर्डी साईंच्याच पावन व पवित्र भूमीत दणदणीत रंगणार भव्य दिव्य राष्ट्रीय पातळीवरील साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार वितरण समारंभ 2025. संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर, ओम साई विकास प्रतिष्ठान व BBC film production, Maharashtra राज्य निर्मित साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार 2025. हा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार राष्ट्रीय पातळीवरील आहे. महाराष्ट्र राज्यातील साईंच्या नावाने व साईंच्याच पावन व पवित्र भूमीत शिर्डीत दिला जाणारा हा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार मानाचा, सन्मानाचा व प्रतिष्ठेचा समजला जातो. या पुरस्कारासाठी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 36 जिल्ह्यांतील सुमारे 181 मान्यवरांना हा पुरस्कार सिनेसृष्टीतील नामांकित व सामाजिक क्षेत्रातील नामवंत सेलिब्रिटीजच्या हस्ते व त्यांच्या उपस्थितीत वितरित करण्यात येत आहे. हा पुरस्कार 3 मे 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता शिर्डीत हॉटेल शांतिकमल या 3 स्टार हॉटेलमध्ये संपन्न होणार आहे. हा पुरस्कार सोहळ्यास एकूण 36 प्रकारच्या विविध क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 181 मान्यवरांना हा मानाचा, सन्मानाचा व प्रतिष्ठेचा समजला जाणारा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार 2025 देण्यात येत आहे. या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख उपस्थिती माननीय अभिनेत्री मानसी नाईक, माननीय समाजसेवक किशोरजी कालडा संगमनेर, समाजभूषण उत्तम काका घोगरे पाटील लोणी प्रवरा, माननीय प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड संगमनेर कॉलेज, निर्माता Narottam Kumar Fahima chairman Hyderabad, Mukesh Oberoi MD Anon pharma Nashik, मिमिक्रीकार आशिष सातपुते, निर्माता दिग्दर्शक अल्ताफ शेख, विजय खुरपे चंद्रमा फाउंडेशन चेंबूर मुंबई, माननीय professor doctor Suresh Gudde Sangamner college, professor doctor Jitendra Patil Sangamner college, शिक्षण सम्राट डॉक्टर दत्तात्रय वाणी प्रसाद ग्रामीण शिक्षण संस्था कोपर गणेगाव राहुरी. तरी या सुवर्णसंधीचा लाभ सर्वांनी घ्यावा. हा पुरस्कार सोहळा सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल असा भव्य दिव्य होणार आहे, असे या पुरस्कार सोहळ्याचे संस्थापक अध्यक्ष सुदाम संसारे यांनी सांगितले. पुरस्कार संपल्यानंतर लगेच एक आगळावेगळा लकी ड्रॉचा कार्यक्रम ठेवला. यामध्ये 12 भाग्यवान महिलांना 12 पैठणी साड्या सप्रेम भेट म्हणून देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे पुरुषांमधून 12 भाग्यवान पुरुषांना प्रत्येकी एक पॅन्ट पीस व एक शर्ट पीस सप्रेम भेट म्हणून देण्यात येणार आहे. तसेच डॉक्टर श्याम हरी जाधव, पत्रकार व समाजसेवक नाशिक यांनाही साई कलारत्न पुरस्कारासाठी निवड झाली आहे. तरी सर्वत्र पुरस्कारार्थी यांचे अभिनंदन केले जात आहे. तरी या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, अशोक पगारे.